अरे तुला कळत नाही का गाडी कशी चालवायची ते? अन कोणाशी कसं बोलायचं ते? मॅनर्स काय घरी विसरून आलास का? हे बघा, त्याच माझ्या गाडीसमोर आल्या अन मी ब्रेक दाबला म्हणून त्या वाचल्या. ओके. मग काय उपकार केलेत का? गाडी चालवायला येते ना, मग इकडे तिकडे बघता येत नाही का? डोळे फुटले का? गरीब लोकांच्या वर गाडी चालवण्याव्यतिरिक्त आणखी काय येत तुम्हा लोकांना? हॉस्पिटलमध्ये कशापायी आणलं? चला ओ आजी, आज तुमचं सगळं चेक अप करू आपण. खूप फेमस हॉस्पिटल आहे. सिस्टर प्लीज, डॉक्टरांना भेटायचं आहे, या आजीला लागलं आहे. सॉरी, लंच टाईम आहे, डॉक्टर जेवत आहेत. अहो पण यांच्या हातातून रक्त निघत आहे, तुम्ही डॉक्टरांना सांगा आम्हाला आत्ताच भेटायचं आहे. लंच ब्रेक आहे, वेट करा सांगितलं ना. तुमच्या डॉक्टरांना स्वतःच्या जबाबदारीची जाणीव आहे की नाही? इथं लोकांचे जीव चालले आहेत अन हे जेवत बसलेत. लाज वाटत नाही का यांना अस वागताना? काय प्रॉब्लेम आहे तुमचा? डॉक्टर मी यांना सांगते थोड वेट करा, लंच ब्रेक आहे, तर या माझ्याशी भांडतायत. आजी तुम्हाला जास्त लागलेलं नाहीये, थोडंसं रक्त गेलंय. दोन दिवसातच या जखमा पण बऱ्या होतील. अरे बाबा, मी कुठ भांडत होते? मी तर थांबतच होते. ही पोरगी भांडायला लागली बघ. मिस, हॉस्पिटलमध्ये शांतता राखायची असते. आजी काय आहे ना, काही लोकांना मॅनर्स नसतात, कुठे पण काहीही बराळतात. आत्ता हेच बघा ना, हॉस्पिटलमध्ये ठिकठिकाणी बोर्ड लावलेत शांतता राखा, पण वाचायला येत असूनही लोक अडाणी असल्यासारखं करतात. ओ हॅलो, कोणाला टोमणे मारत आहात? अरे यार, सो सॉरी, आज थोडा मेस झाला त्यामुळे लेट झालं. It's okay. हे प्रिया, कुठे होतीस? मी किती शोधलं. शिप्रा, हा राघव माझा लहानपणीचा फ्रेंड. अन राघव ही शिप्रा माझी न्यू फ्रेंड. कळली नाव त्यांची, आत्ताच ऐकली की प्रिया, शिप्रा हा गणेश माझा इथला फ्रेंड अन गण्या या दोघी. काय रे, आज उशीर केलास जेवायला? अरे अगोदरच जेवलो असतो, पण बरोबर जेवताना एक पेशंट आल. एवढी कटकट करत होती ती मुलगी. डोकं जाम झालं. अरे यार, हॉस्पिटलमध्ये काम खूप आहे. तुला माहीतच आहे पप्पा नंतर मलाच बघायचं आहे हे सगळं. हो पण थोडा वेळ काढ ना, लगेच नाही म्हणत मी, पुढच्या महिन्यात जाऊया. रियाला पण घे बरोबर. माझं नाव कशासाठी काढलं जात आहे?
Good idea. Let's see बघून घेईन याला. आजी जायचं ना, माझ घर जवळच आहे. जाईन माझं मी, तुझ तू जा अन ते बिल पण भरून जा. काय आजी आहे. पैसे तर हिलाच दिले त्या माणसाने अन बिल मात्र मला भरायला सांगते. तिने तोंड बारीक केलं अन निघाली. काय रे, आज उशीर केलास जेवायला? अरे अगोदरच जेवलो असतो, पण बरोबर जेवताना एक पेशंट आल. एवढी कटकट करत होती ती मुलगी. डोकं जाम झालं. अरे यार, हॉस्पिटलमध्ये काम खूप आहे. तुला माहीतच आहे पप्पा नंतर मलाच बघायचं आहे हे सगळं. हो पण थोडा वेळ काढ ना, लगेच नाही म्हणत मी, पुढच्या महिन्यात जाऊया. रियाला पण घे बरोबर. माझं नाव कशासाठी काढलं जात आहे? Good idea. Let's see बघून घेईन याला. आजी जायचं ना, माझ घर जवळच आहे. जाईन माझं मी, तुझ तू जा अन ते बिल पण भरून जा. काय आजी आहे. पैसे तर हिलाच दिले त्या माणसाने अन बिल मात्र मला भरायला सांगते. तिने तोंड बारीक केलं अन निघाली.